हाय फ्रेंड्स, Saroja Creationsच्या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण हा पडदा केलेला आहे, त्याचे गोंडे कसे लावायचे पाहणार आहोत. हा फुल साईज पडदा गुलाबाचा आहे. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचा पूर्ण व्हिडिओ, फुलं व जोडण्याचा पूर्ण व्हिडिओ Saroja Creation या चॅनलवर आहे यूट्यूबला, तुम्ही सर्च करून पाहू शकता. हे पहा, हे आज आपण गोंडे कसे लावायचे याला पाहणार आहोत. हे आपण गुलाब करून जोडलेले आहेत आणि तोरणपट्टीमध्ये स्वस्तिक आणि श्री विणलेला आहे. त्याचबरोबर साईडने दोन पट्ट्या लावलेल्या आहेत. याला आपणाला साखळी टाकायची आहे आणि त्याच्यावर गोंडे टाकायचे आहेत. तर हिरव्या कलरनी साखळी टाकून लाल कलरचे गोंडे टाकणार आहे. दोन फुलाला जॉईंट होतील अशा साखळ्या टाकायच्या आहेत, म्हणजे तिथे आपणाला गोंडे टाकता येतील. हे चौकोनी फूल आहे आणि आपण चार बाजू आहे त्याच्यातली एका बाजूला जोडायचं आहे. या दोन फुलाच्या मध्ये जेवढं अंतर आहे याच्यामध्ये जेवढ्या साखळ्या बसतील, 15, 10 किंवा 12 अशा बसतील, तुमच्या ॲडजस्टनुसार याला ॲडजस्ट करून साखळ्या टाकायच्या आहेत. हे पहा, 10 साखळ्या कमी पडत आहेत, तर इथे मी 15 साखळ्या घेत आहे. अशा प्रकारे ह्या साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर लाल कलरचा बोटावर गोंडा तयार करून जोडून घ्यायचा आहे. हे आपण साखळ्या टाकून घेतलेल्या आहेत दोन्ही बाजूनी. याच्यावर गोंडे टाकायचे आहेत आता. त्यासाठी इथे मी लाल कलर घेतलेला आहे. हा कलर आपल्याला हातावर रॅप करायचा आहे. तुम्हाला जेवढी गोंड्याची लेंथ पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथे मी 15 राऊंड करून घेतलेले आहेत आणि थोडासा धागा जास्तीचा कट करून घेऊन इथे बांधून घेतलेला आहे गोंडा साखळीच्या मधून टाकून घेऊन. अशा प्रकारे इथे मी सर्व गोंडे लावून घेतलेले आहेत. हा फुल साईज गुलाबाचा तोरण पडदा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर सर्च करा Saroja Creation असे, याचा व्हिडिओ मिळून जाईल. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.